तुमचे व्हिडिओ छान असतात.
Malvani Life, शेट्टी,
Thank you. हा
हा मंदार शेट्टी.
मी सगळे बघत असते
म्हणजे सगळे आम्ही युट्यूबर्स फॉलो करतो आणि
ओके,
अच्छा,
सगळ्यांना बघतो.
अरे वा,
कारण मी.
छान छान, दोघांचे पण छान.
चला thank you.
Thank you.
Aeroplane
आईला किती मस्त आहे हो.
केस ब प्राइस ब.
9000. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपल्या आता अचानक Mumbai त जायचा लागता. अचानक म्हणजे पहिला होईना होईना होता आणि आता ठरला, म्हणजे संकेताचा साखरपुडा, त्याच्यासाठी आम्ही आता जातो. एक दिवसाचाच प्रवास असा. आपण आज जाऊन उद्या साखरपुडा असं आणि आपल्याला लगेच तिथून निघायचा असा, कारण आपल्या थोडं इकडे कामं पण असत आपली आणि जत्रा पण असा.
आपली जत्रा असा.
हो, तर मंडळी चला आता आपण डायरेक्ट जाऊन कणकवली स्टेशनला भेटूया. तर मंडळी 4:15 झाले, आम्ही आता हे पोचलो. जनशताब्दी हा 5 वाजताची
येस, डांबराची गाडी आहे.
डांबराची. त्या खडे होतात
रोडवर.
हे रोड थोडी असता.
रोडसाठी नाही, बाहेर जाता ना
ही कशी काय बाहेर जाता?
ट्रेन सगळीकडे जाता, त्याच्यामुळे लांब थंयसून पास करतात दुसऱ्या गाडीची.
मग आपल्या रस्त्यावर नाही कशाक चालत. ओके,
ट्रेन थोडी जातली आपल्या गावात.
आपण आईस्क्रीम घेतलेलो असा, तो खाऊन बघ.
बटरस्कॉच.
हा म्हणजे ट्रेन येईपर्यंत.
होय
गर्दी बघा कसली असा भरपूर.
काका गावले कासरलचे.
<laughs> कासऱ्याचे सावंत, आपण पण, आपण असगणीतले सावंत.
सावंत. सावंत, आम्ही पण सावंत.
आपका रूट एक होता ना, आपल्या गावात गावात गाडी जाते ना, असगणी पोईत मार्गे बागायत मार्गे.
हम्म. हो, तुम्ही काय राहता म्हटलं?
हो, ट्रेन इली.
कोपर.
कोपर.
हो हो.
कोपर. आता वेळ जातो तसं काय नाही.
5:15 झाले.
वेळ जातो बाहेर. हा
Mumbai. नमस्कार.
तुम्ही खायचे होळी, आमची मावशी होळी आहे.
मी ओळी होय, काय यात्रा झाली म्हणजे आज चाललो आम्ही Mumbai.
काल जत्रा झाली ना.
<laughs>
तू काय Mumbai मध्ये गेला, Mumbai परत येला.
होय हो, आता परत एक उद्या येतलं परत, म्हणजे परवा परत साखरपुडा.
ना चला D9 इलो.
Single single seat.
सिंगलच ना, नशीब. 7 इकडून जाऊया. हो, इथेच असणार 32 नंबर.
ट्रेन सुटली आहे आमची आणि मस्त बाकी लाईन मध्ये 3 सीट घेतलं. आपली एक विंडो त्या साईडला होती, तर ते काका त्या साईडला गेले आणि आपले आता लाईन मध्ये 3 सीट.
हा ते काका. हा हो,
तर मित्रांनो, फायनली ठाण्यात पोचलो.
हो ना.
किती वाजले? 11:45. 11:30 वाजता ट्रेन इली.
11:45 बरोबर.
11:45.
ही आता बघूया किती वाजता येतात. ही 11:49ची आहे.
आता लोकलसाठी थांबलो. आपण विक्रोळीलाच जाणार आहोत.
12, 12:15 होतील धावपर्यंत.
होय.
पल्लवीनी दिव्या गेले आणि आपण आता हा होय.
हा, त्यामुळे थोडंसं उशीर गेलो आपलो.
तर मंडळी, काल ट्रेनमध्ये जास्त काही शूट केलं नाही, कारण बसान ट्रॅव्हलिंग होती, त्याच्यामुळे ना पूर्ण थकण्यासारखं फील झालेलो आणि कंटाळा पण इलेलो, लय म्हणजे लय कंटाळा इलेलो. आणि काल साखरपुडो पण झालेलो असा आणि आपल्या काल आजची ट्रेनची तिकीट भेटली असा. मग आपण आज गावात जातलो, तर गावात जाऊचा तर ह्यांका थोडी शॉपिंग पण करूचा. तर
तर आम्ही आता चाललो कुर्ल्याक एका मॉलमध्ये, RCT mall नाही, RCT घाटकोपरला.
RCT mall. मग
कुर्ल्याक दुसऱ्या मॉलमध्ये चाललो. तिकडे जाऊन आपल्या करूची असा थोडीशी शॉपिंग.
हा
बघूया काय काय घ्यायचं आता. तर पुढे तुमका दिसत काय तर. आणि आज आपल्या रात्री घरात पण जायचा, गाडी इली बाजूक. तर बघूया ह्याच्या ब्लॉग मध्ये आता काय बघू मिळतं आता.
चला जाऊया आपण. तर आपल्यासोबत वहिनी, दादा आणि सावी पण असा. आज रविवार असल्यामुळे सगळी थोडी एन्जॉय करतो.
आणि काल संकेतचं साखरपुडा झालो, त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनल वरती इलो हा, तो पण नक्की बघा.
हा हो, बघतले असत.
एरोप्लेन
लहान पोरांसारखं काय लहान पोरांसारखं.
हा बघला, लहान पोरांसारख्या काय.
हो, मग मग तसं नुसतं डोक्या काढून बघतात.
सावी दिसला तुका? दिसला?
काय
उडाला हयसून. खूप मोठो मॉल असा, खालती सगळा क्रिसमसचा डेकोरेशन आहे. आणि हय काय हा, ह्याच्यात काय बघायचा? आपलं शॉप ABCD. हा हा हा, वर गेलो. डिकॅथलॉन.
फर्स्ट फ्लोअरला आहे.
कपडे बघ.
मला नाही घ्यायचे.
नाही घ्यायचे? ओके.
किती खुश, किती खुश, किती मतलब खुश आहात.
भारी वाटतं.
<laughs>
खावचा सगळा.
खाऊचा असं सगळा.
तर त्या साईडला समोर तिकडे डिकॅथलॉन हा, तर खालती जायचं आपल्या. वरती इलेलो, आता परत खाली चला इथून. भारी वाटतं ना? ती बघा चलली. Bye bye. वा, भारी आहे काय त्या क्रिसमस ट्री.
डेकोरेशन मस्त केलं नाही.
डिकॅथलॉन भेटलेला फायनली मतला.
हो, मी दाखवले वरतून.
हा, काय घेणार आहे तुम्ही?
बघूया तिकडे जाऊन काय आवडला तर.
चालत हलके फुलके.
स्पोर्ट्सचा सगळं असता.
हा.
भारी आहेत ना स्केटिंग. तू काय येता स्केटिंग? स्केटिंग येता घे ना हे रस्त्यावर सरसरावून पळ.
आपल्या अशा रस्त्यावर असे पूर्ण दगड वरती आहेत, म्हणजे मी थैल्या थंय मोडान राहा.
सावी ब रायडिंग करता. <laughs> स्पोर्ट्सचा सगळा सामान मिळता, एक नंबर. त्या भारी आहे. हे घेऊया, मारामारी करू,
जरा आपल्या आपल्या हातात काफी आहे ना.
फायटिंग काय <laughs> मस्त फायटिंग करू. 1000 रुपये या का वाटतं रे. <laughs> कलर पण अवेलेबल आहेत.
पाय पाय पायापासून लांब धर.
बॉक्सिंग सावी त्याच्यावर एक मार बघूया. <laughs> हातात जातात तुझ्या. हा रेशम या ब -20 डिग्रीत जाऊ शकतोस.
आईला किती मस्त आहे हो.
केस ब प्राईस ब. <laughs>
9000.
पण हे बारक्या पोरांचेच बघा, 700 रुपये. मी ट्रॅक पॅन्ट घेतलेले ऑनलाईन, ती माका किती 500 रुपयाक पडलेली. माका वाटलं 200-300 रुपयाक असतील ग्लव्स, पण हे 700, 400, 1000, 5000. या साईडला थिएटर असा. ए बाहेरच एवढी मोठी स्क्रीन लावलेली हा, आतमध्ये कशाक बघायचो पिक्चर? केवढी मोठी स्क्रीन आहे बघा, मोठा थिएटर हा. 4DX, माणसाशी बाहेर येतली डायरेक्ट. बर्गर किंगला इलाव, भूक लागली थोडीशी. आणि ता बघा पुढे गेला लगेच.
आपली ऑर्डर इली असा. व्हेज असत ना हे?
डबल दिले
हा,
तुमचा दोन दोन हा.
आईस्क्रीम घ्या. त्याच्यामध्येच होता.
तुमचा पण हा.
कोल्ड्रिंक मध्ये डुबून कोण खाता हो? कुछ भी. हा,
amol sawant.
जा बघा, त्या ऑर्डर आले का आपल्या.
बर्गर किंग मध्ये जेवलो आम्ही अक्षरशः. <laughs> आणि या उरला दाखव, विंग्स उरले.
ऐका ना. हा, मी मग थांबा जरा, कॅमेरा असा करा.
हा काय म्हणता?
मी सांगते ना.
आम्ही आता पुढे येलो आणि आरुश्री या साईडला काहीतरी बघता, टॉप वगैरे. काय आवडता काय माहित. ए, काय बघत?
नाही, असंच बघते. मला असं आवडलंय, पण ते प्राइस बघून जरा भीती वाटता.
भीती वाटली. <laughs> बरेच ऑप्शन असत ना.
हा, भरपूर असत. जरी माझ्याकडे पैसे असते तरी मी एवढ्या पैशाचे घेतलेच नसते, कारण 200-300 म्हणजे बरोबर क्वालिटी असतात, पण काय एकदा दोनदा घालतो ना, म्हणजे ते टाकून तर देतो ना नंतर असं.
पहिलाच काढलं असता. आपण क्वालिटी असता.
पण माझ्याकडे पैसे असते तरी पण मी घेतले नसते. म्हणजे असंच आता पण घेऊचे नाहीत, कारण एवढं पैसे मी बाकीचे फक्त खाण्याच्या ह्याच्यात घालते.
<laughs> तरी पण नाही घ्यायचंय. हा, बर्गर किंग मध्ये घातलं होतं तसं. या माहिती आहे तुका?
काय नाही.
हय पॅन्ट ना लूज भेटतात <laughs> लिहिलेला बघ, पॅन्ट लून्स कंपनी असा.
हा, पॅन्ट लूज.
वेगवेगळ्या ब्रँडचे सगळे कपडे एकाच जाग्यार तुमका मिळतले मॉलमध्ये.
हे बघा क्रोमा.
क्रोमा, क्रोमा माहित नाही
अच्छा, फोन नाही.
तुका? कायच माहित नाही म्हणजे ब्रँड बाबतीत. तर मॉलमध्ये कुत्र्यासारखे पाणी पिऊचं लागतं. अगो घी काय व्हय आता असा काय? अरे ह्या काय कॉफी,
तुम्हाला काय मी मगाशी तुम्हाला हे सांगितलेलं आईस्क्रीम घ्यायला कुठला.
कॉफी आईस्क्रीम हवा.
नको आता, राहू दे चला.
ओके. जी शॉक.
आम्ही एवढं फिरलो पण आम्ही एक सुद्धा कपडे घेतले नाही, कारण प्राइसच एवढे महाग होती ना.
<laughs> मॉलमध्ये फक्त फिरायचं असता गो. गाड्याची किमती बघूची हत, 4000 5000. जी शॉक.
4000 5000 नाही, जास्तच असणार त्याच्यापेक्षाही,
हो, स्टार्टिंग सांगितलंय मी तुका.
कारण कपड्याचीच किंमत तेवढी असा.
बरोबर.
तर आपली फॅमिली पण भेटलेली असा. छान छान, दोघांचे पण छान. Thank you.
ये ना वहिनी, या ना.
हो.
गेम झोन मध्ये पोहोचलो आणि हय ना बरेचसे गेम असत. आम्ही एकदा खेळलेलो लहान असताना, इल्लय मी.
किती गेला?
991. तुका दिसत नाही. सगळीकडे गेमच गेम. विमान उडवचा भारी हा काय ता. <laughs> उडव विमान, चालव बघूया काय ता. हा
चालू म्हणजे आपण
gang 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 angry bird. काय बघतो गो, कसा काढतात ता?
खूप लूज असतो, माझ्या मते येत नाही ते.
हा, हार्ड असता थोडासा.
पैसे काढून
हो, एवढे सगळे गेम आहेत ना. ह्या काय, जाऊया घरात चल. मोठे मोठे ब्रँड्स बघून आता आम्ही इलो मॅक्स मध्ये. <laughs> तरी बघूया काय गावता काय का.
का आलो? आवडलं का?
येस, गाणी लागली आहेत, कॉपीराईट बसा, बोलत राहू कंटिन्यू.
काय काय बोलायचं मग एवढं कॉपीराईट बसण्यासाठी न बसण्यासाठी?
यो बरं वाटता.
लो तो लालवालो पण भारी वाटत होतो.
किती माहिती आहे?
एक तर वेअर घातलं असताय तर समजलं असतं काय तर.
699. नाही घालू परफेक्ट होतला.
हा.
होतला बरोबर, फक्त कलर बघ.
चालत हे छान वाटते हो.
ह्या आणि ह्या नाही वाटत छान.
हा. त्याच्यामध्ये नाही, उलट असं फुल फुलल्यासारखं वाटतं त्याच्यामध्ये. हा.
बघूया.
चालत.
आम्ही आता रिटर्न चाललो मॉल फिरान. जास्त काय घेतलं नाही, थोडाफार खाल्लो फक्त. मॉलच्या बाहेर पडलो एकदाचे. हय आता बरा गरम गरम वाटता, मगाचपासून थंडेलो. खूप मोठो मॉल हा, आम्ही 5%च फिरलो फक्त आणि आता परत रिटर्न चाललो घरात. काय मग कसा वाटला तुझा ब्लॉग? तू सांग.
आई भुकाक लागले. चला चला. हॅलो, सकाळपासून किती वाजले हो?
जमलं. आता हे 4 वाजले असतील. सकाळपासून फिरतो, आता 4 वाजले, तरी पण माका वाटतं फक्त 5%च फिरलो आपण.
बापरे, हो 5% काय बोलते तुम्ही?
अरे केवढं मॉल माहितीये का ह्यो? खूप मोठं मॉल आहे.
हा. बापरे, मला दमकलं. म्हणजे हे चप्पल म्हणजे की तुम्ही पाय म्हणजे हे लागू लागले. विचार करत आहे.
चला आता डायरेक्ट घरात जाऊया, तर मध्ये काही थांबायचं नाही. चला लवकर, मर्सिडीज इली आपली.
चला, तुम्हाला लई चलवलं ना आमका.
हा?
चलवलं लय. जागेवर इली नाही. बापरे, हा काय होता.
तर मित्रांनो, आम्ही मॉल मसून घरी इलो आणि आता एका सबस्क्रायबर फॅमिलीक भेटाक जातो. आणि हे काका ते आमच्याच बिल्डिंग मध्ये राहतात. तुमचं गाव खयचं?
भिरवंडेकर सावंत आम्ही कणकवली.
बेरावंडेचे सावंत असत आणि आपले व्हिडिओ बघतात. काका कालच भेटले आणि बोलत होते की पाटाचं पाणी वगैरे आणलं आज. <laughs> तुमका
नाही, आम्ही सगळे व्हिडिओ बघतो याचे आणि लय बरं वाटतं.
अरे वा. हा, आमका पण असं बरं वाटतं कोण Mumbai त आमचे माणूस भेटले की.
गावात गेल्याचं फील येता. होय होय, म्हणून आम्ही लगेच आमची भाषा पण बदलताव.
<laughs> हा, <laughs> आमची मालवणी भाषा पूर्ण.
चल. होय होय, चल.
चला होय.
नशीब लागता बरोबर हा.
हो, नशीब लागता कोकणात जन्म घेऊ. आपल्या टी शर्ट वर छापलेलं आहे. हा चला बाय. खूप जण असे भेटतात Mumbai त आणि मस्त वाटतं भेटन सगळ्यांका. तर आता आम्ही अजून एका फॅमिलीक भेटाक चाललो. आरुश्रीचो ब्लॉग चालू आहे. <laughs> चला तर मित्रांनो, कुणाल दादाकडे आलो. <laughs> त्या दिवशी आम्हाला खाली भेटला आणि मग आम्ही कुठे बाहेर जात होतो तेव्हा, तर आज त्यांच्या घरी आलो.
हा.
मस्त वाटलं भेटान. तुझं गाव कुठलं बोललं?
इंदळे, इंदळे. देवगड.
इंदळे, देवगडचे.
प्रभुवाडी.
अरे वा.
आणि आई सांगणे.
<laughs> आई अंगणेवाडी. इकडे वहिनी आहे.
सगळे आमचे बालबाल करते.
मुसरा, बांदवडा, बेळवस.
आई कुठे आहे?
आई
मम्मी.
आई,
आई आई व्हिडिओ बघतो सगळे.
काय? हाय.
आई व्हिडिओ बघतात सगळे. इकडे बाबा आहे.
छान
सगळे बघतो आम्ही,
हा,
तुमचे व्हिडिओ छान असतात.
बघतोच व्हिडिओ. Malvani Life, शेट्टी, मी
thank you. हा हा,
हा, मंदार शेट्टी.
सगळे बघत
मंदार,
म्हणजे
असते ना,
ओके.
सगळे आम्ही युट्यूबर्स फॉलो करतो आणि सगळ्यांना
अच्छा.
अरे वा.
बघतो.
कारण मी घरात एकटीच असते तर माझं कामच ते.
हा हा हा.
हा.
आता विनय गाडीच्या आम्ही म्हणजे बाबल्याच्या गाड्या घरी
बरं. हा
घे बाबू,
गेलो होतो आम्ही.
चॉकलेट घे, चॉकलेट.
हा हा हा.
चॉकलेट आहे, चॉकलेट घे.
अगं चॉकलेट घे.
सावीला आमच्यासोबत
घे ग, घे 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 ग, घे घे, काय नाही.
बघ तरी चॉकलेट. अगं घे ग, कोण नाही काय बोलणार, घे.
लाजते काय?
घाबरता.
हा, द्या म्हणते ते. अगं घे ग, हे घे.
लाजते,
हो, घे
बरा
लाजते घे लाज.
बाबू.
वाटतं कोण आपल्या इकडचे भेटले की. बरेच जण भेटतात आमका.
हा, इकडे पूर्ण मालवणी पट्टाच आहे.
आता डोंबिवलीत गेलो तिकडे पण भेटले.
नाही,
हा
कन्नौर एक शिवाईच्या पुतळ्यापर्यंत.
कसं आहे, आपल्या आताच्या पिढीला ना
हा हा
हो.
समजलं पाहिजे, आलं पाहिजे, पुढे आली पाहिजे पिढी.
हा, बरोबर.
ते तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतं.
येस.
जुने लोक आता संपत आलेले आहेत, त्याच्यामुळे नवीन पिढी पण पुढे आलं पाहिजे.
हो, चालीरीती समजूक होय आता पुढे.
कारण Mumbai मध्ये आता तशी परिस्थिती बेकार आहे, म्हणून गावच्या ठिकाणी.
हा, आता खालती पण आमका तो ह्यो भेटलो, अक्षय नेरुरकरचो भाव विनय.
गावची ओळख. हा, विनय विनय विनय.
हा, म्हणजे असे सगळे भेटतच असतात.
ती आमचीच फ्रेंड आहे, म्हणजे प्राची, तिचे मिस्टर आहेत.
हा काय? अच्छा, हा हा
ह्या आपल्या प्राची, भागवत
ती
हा
हा, प्राची भागवत.
प्राचीची.
हा,
हा
हे इरण नावाची ती इरण इरण.
विरांवरचे हो.
हा, विरणीची.
आमका जवळ बाजार तो एकदम
हो,
हा,
5-6 किलोमीटर.
तुमचं गाव कुठे?
हे जे आता जातात
ह्याला का?
असगणी
आजगणी आजगणी
त्याशी
त्याच लाईनला.
ते
सासूबाईला पण नेलेलं ना विरणीच्या बाजारात.
हो.
होय. <laughs> मस्त वाटलं भेटान. तर आता थंडाईला.
खाऊन पिऊन घेते.
घ्या, प्या प्या ते.
बरोबर बरोबर बरोबर.
बेवसवरनं येते वेळी घर आहे.
Yes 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 yes.
हा हा हा.
अच्छा.
तर बोलता बोलता आताच समजला की आरुश्रीचा आणि
नाही
Okay.
जगाकींचा नाता असा या.
हो, मी मगाशी नाव लक्षात म्हणजे आठवत होती शरद आंगणे काका, ते मला लगेच.
शरद अंगणे, रामू अंगणे,
हा.
बघा असं असतं म्हणजे
विद्या अंगणे, सगळे पाच भाव आहेत.
आता मी घरी गेल्यावर पप्पांका फोन करेन.
नाती खायच्या काय जुळतात बघ.
हा.
पाच भाव आहेत, पाच भाव.
हो, आता पप्पांका फोन करून विचारतो नक्की काय नातं ते.
हा
हा.
एक मिनिट.
आमचं असं लांब घर आहे असं बेळवसवरनं येते वेळी
हा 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 काय
दुसरं काय?
पहिला आमचं लागतं,
रस्त्यावर मेन रोडलाच आहे तिथं.
बिळवसला पण आमचे पाहुणे आहेत.
नंतर शरदचं लास्ट आहे.
हा हा हा, ओके.
चालेल. हो, मागे येऊन बघ.
ती बिचारी बोलतच नाही.
सावी शांत एकदम बसला.
ती शांत आहे, खूप लाजते ती.
नाही, लहान असते बरं, नंतर मग
हम्म.
बॅट. अरे वा, thank you so much.
हा, Autograph आहे का माहिती आहे तुम्हाला?
Jonty Rhodes यांचा ऑटोग्राफ मस्त. बुर्ज खलिफा दिली. वा,
आपण कधी जाऊ काय माहिती नाही.
पण <laughs> बुर्ज खलिफा इली.
हो, लवकरच जाऊया.
बर.
आता काय दुबई एवढा लांब आहे, आटोक्यातलं असतं.
हा हा. आणि ही बॅट जॉन्टी रोड्स, एक नंबर.
आता तुम्ही लवकर झाला, आम्ही जाऊन आलो ना, आता तुम्ही लवकर या.
तू घेऊन इला साईन?
हा, नाही नाही नाही, मी नाही, फ्रेंडने दिलेलं मला.
अरे वा. मग अच्छा, ओके,
गिफ्ट आयटम्स म्हणून आणलेलं.
ठेवूया काय बाबू ते?
मस्त.
घरी जा.
क्रिकेटर.
आता तुम्ही कधी येतास आमच्याकडे?
हा.
चॉकलेट खात नाही काय ग?
आता मी महिना.
मे मध्ये येऊ, मे
मे मध्ये.
नाही, ती घरी जाऊन
महिन्यात.
ओके.
खाणार, आता नाही खाणार.
<laughs>
आम्ही पण ना काय घेऊन आलो ना की ती घेत नाही लगेच, म्हणजे कसं हा लाजता भरपूर.
लाजता. ही सगळी मेहनत आहे तुम्हाला दिसेल
ही आहे की नाही कोणत्या ब्लॉग्स मध्ये?
हाय हाय.
असणार आजच्या ब्लॉग मध्ये आहे. <laughs> चला, सगळ्यांका भेटून खूप भारी वाटला.
बाय,
नाही नाही, बरं झालं.
<laughs> आमच्याकडे नक्की यावा तुम्ही गावा गेलास की.
परत या.
नाही नाही, येणार.
हो, ते आमची एवढी आता म्हणजे युट्यूबची फॅमिली आता स्ट्रॉंग झाली आहे ना, म्हणजे आम्ही कुठे पण आलो तरी असे उपाशी नाही राहू शकत म्हणजे.
हो. हा, आणि
हा,
नाही, असं काही
खूप भारी वाटत.
<laughs> म्हणजे आपलं पण तसंच.
<laughs> आता विक्रोळी केलो का नक्की तुमच्याकडे येतलो.
हा.
हा, आता नेहमी यायचो.
<laughs> होय
जेवणच आहे.
जेव्हा विक्रोळीत याल तेव्हा नक्की या, नक्की.
होय हो,
आता नेक्स्ट टाइम जेवायला या.
हो.
येस. <laughs> चला, आमची ट्रेन आहे आता 11 वाजता, पॅकिंग वगैरे करूचे.
कोकण कन्या ना,
हो, तुम्ही पण यावा गावा गेलास की.
टायमावर असतली ती.
होय होय. <laughs> आम्ही आता घरात चाललो. मस्त वाटला सगळ्यांका भेटान. आणि आरुश्रीचा ब्लॉग चालू हा खरा तर, पण मीच बोलतोय कारण त्या जरासा असा ह्या होता बाचाकता, नवीन माणसं दिसली काय असे समोरासमोर गप्पा खूप मारता, पण ब्लॉग मध्ये त्याका भीती वाटता जरा करू.
काय नाही नाही, मी असं हा समोरासमोर पण व्लॉग वरती असं हा
<laughs> हा, म्हणजे ता फापालता.
म्हणजे काय चुकलं वगैरे तर. आणि आता नाही असे निगेटिव्ह कमेंट्स येतात ना, त्याच्यामुळे आता म्हणजे असं म्हणजे भीतीच वाटतं आता ब्लॉग करून.
<laughs> कसली भीती. चला आता गावात जाऊचा. आपली ट्रेन आता 11 वाजता असा, वाजल्या 7:30 वाजान गेले. घरी जाऊन थोडीशी बॅग वगैरे पॅक करूची आहे. आणि गावी जाऊचो व्हिडिओ बनवतला की नाही त्याकाच माहिती. तर माझो ब्लॉग येतलो हा, म्हणजे इलो असतलो ह्यो ब्लॉग पडायच्या आधीच, कारण ह्यो पण मीच एडिट करतलोय नंतर माझो टाकल्यानंतर. तर संकेतच्या साखरपुड्याचा ब्लॉग असा, तो पण नक्की बघा.
मंडळी, Mumbai चा एक दिवसाचा प्रवास आपलं संपलेलो असा आणि आपल्या युट्यूब फॅमिली भेटून पण असा भरपूर भारी वाटला, होय की नाही?
एक नंबर.
हा.
जास्त कोणा भेटत नाही भेटला, कारण एकच दिवस होतो आणि आम्ही Mumbai गेलो होता पण चांगलं नाही, कारण साखरपुडा करून लगेच जायचा होता. आणि दोन फॅमिली भेटले, ते जवळजवळचे, एक संकेतच्या बाजूक होती आणि एक आमच्याच दादाच्या बाजूक होती.
हा, ते पण आपले रिलेटिव्ह मध्ये निघाले, म्हणजे आमच्या तिकडे चुनवऱ्याचे रिलेटिव्ह निघाले.
पण हा रिलेटिव्ह निघाले आणि खरंच खूप खूप भारी वाटलं भेटायला, सगळे मालवणी आपले लोक भेटले, मजा येते.
हा, आणि असं भेटल्यावर असं म्हणजे थोडा हा
असं काय वाटलं नाही की नवीन कोण माणसांका भेटलं, आपलेच कोणतरी ओळखीतलेच होत असं वाटतं.
म्हणजे आपल्याच घरातले कोणतरी असत आणि मस्तपैकी बोला वगैरे एन्जॉय वगैरे करतो सगळं तसंच. तर चला आजचा व्हिडिओ हयच थांबूया.
मस्त वाटलं.
तर आजचा व्हिडिओ कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.